नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आपल्या नवीन घरातला आज पहिलाच व्हिडिओ आहे. आज आहे फ्रायडे. आम्ही संडेला इकडे शिफ्टिंग केलं आणि त्यानंतर बरंच आता इकडे थोडंसं ॲडजस्टमेंट करा, सामान अरेंज करा व्यवस्थित सगळं, त्यात बराच टाईम गेला. तरी पण 2-3 दिवसात माझं झालं होतं सगळं. सॅटर्डेला आपण शिफ्टिंग केलं, संडे, मंडे आणि ट्यूजडे I think सगळं झालेलं होतं आवरून. पण तरी आज माझ्याकडे दुसरा काही टॉपिकही नव्हता की काय शूट करणार नवीन घराचं, होम टूर वगैरे या गोष्टी. तुम्हाला इच्छा असेल तर नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की हे जे घर आहे तर त्याचं होम टूर तुम्हाला पाहिजे आहे का, बघायचं आहे का? तर तुमची इच्छा असेल कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट आल्या तर मी नक्कीच ते दाखवेल. तर मला कमेंट करून तसं सांगा. तर त्यामुळे माझं काही व्लॉग शूट करणं झालं नाही 3-4 दिवसापासून या घराचा. तर आता म्हटलं चला आज काही ओकेजन पण आहे, एक गोष्ट पण आहे, छान छान काही गोष्टी आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया माझा आजचा दिवस जो आहे तो. तर आजचं असं की आज काकू आणि तात्या येत आहेत. तर जे मंडळी माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात तर त्यांना माहिती आहे की काकू तात्या कोण आहेत. पण जे नवीन व्हिडिओ बघत असतील नव्याने पहिल्यांदाच तर त्यांच्यासाठी म्हणून सांगते, काकू आणि तात्या म्हणजे माझे सासू सासरे. तर त्यांना दीपक काकू आणि तात्या असं म्हणतात, म्हणून मी देखील तसंच म्हणते. तर ते येत आहेत आणि पहिल्यांदाच ते मुंबईत येत आहेत. जसं माझं होतं की मी देखील जेव्हा शिफ्टिंग केलं किंवा दीपकला इकडे जॉब लागला त्यानंतर पहिल्यांदाच मुंबईत आली, तर तसं ते सुद्धा पहिल्यांदाच आज मुंबईत येतात. तसं आम्हाला येऊन मुंबईमध्ये 6 महिने झाले, पण त्यांचं जमलंच नाही. काही ना काही गोष्टी, गावाकडे बरेच कामं असतात शेतातले वगैरे, त्यामुळे त्यांचं येणं झालं नाही. तर आता शिफ्टिंग पण केलं होतं आणि त्यांचं खूप मागच्याच सॅटर्डे संडे त्यांना यायचं होतं ॲक्च्युली, पण अरे असं नाही करायचं, तर ते काही जमलं नाही. मग ते आता या सॅटर्डे संडेला येत आहेत, उद्या आणि परवा तशी दीपकला सुट्टी असेल. तर चला आता ते संध्याकाळचे वाजतायत 6:30 आणि म्हटलं चला ते येतील तर त्यांना भूक पण लागेल, तर थोडीशी तयारी करायची म्हणून मी फक्त आता सध्या गवारीच्या शेंगा निवडून ठेवल्या. म्हटलं भाजी, चपाती आणि बघूया आता काय करायचं स्पेशल. तर असं विचार करते काय बनवावं काय बनवावं. चला जे जे काही हो सुचेल, जसं जसं होईल तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. बोलण्यात वेळ घालत नाही कारण मग उशीर होईल मला, कारण मला त्यांना घ्यायला पण जायचं आहे. चलो, कोण येते रिद्वी? कोण येते अजून?
दादा. काकू.
हां, काकू येत आहे.
काकू.
रिद्वी पण माझ्यासोबत, आमच्यासोबत काकूच म्हणायला लागली. आजी म्हणायचं असतं ना बेटा?
आजी.
आजी येणार ना? हां, आजी, आजोबा आणि दादा येणार आहे, हो ना?
हं.
चलो.
फायनली आता माझा मेनू डिसाईड झाला की मी काय करणार आहे. भाजी पोळी तर ते फिक्स होतं, ते करायचंच आहे. मग त्याच्यासोबत अगोदर विचार केला वरण भात करावा, पण म्हटलं नको, वरण भात नको, मसाला राईस सगळ्यांनाच आवडतो. सो मसाला राईस टाकते आता. ॲक्च्युली कणिक भिजवायचं बाकी आहे. आणि स्वीटमध्ये जस्ट दीपकचा फोन झाला की ते निघालेत. मग त्यांना म्हटलं की गुलाबजामुनचा विचार करू की गुलाबजामुन आणावे, पण त्यांच्यासोबतच त्यांचं म्हणणं की शिरा पण कर थोडासा. तसं अगोदर माझा विचार होता की गाजरचा हलवा करायचा, गाजर माझ्याकडे फ्रीजमध्ये होते, पण मग म्हटलं उद्या सकाळी मग काय करू, सगळं आत्ताच करून घेणार तर. आणि कसं व्हेजमध्ये थोड्याशा व्हरायटी कमी असतात, स्वीट्समध्ये कसं बासुंदी आहे, खीर आहे, गाजरचा हलवा, असे दोन चारच गोष्टी आहे ज्या आपण करू शकतो.
आई.
आणि आता ते 2-4 दिवस तर असतील, मग रोज काही ना काही करायचं. मग त्याच्यासाठी मी आता गाजरचा हलवा पोस्टपोन केला, तो उद्या सकाळी करते.
आई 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 आई, तू काय केलं?
मी मसाला काढला बेटा. सो गाजरचा हलवा सकाळी करते, आता शिरा बनवते, मसाला राईस, भाजी पोळी आणि गुलाबजामुन आणणार आहे दीपक. तर ते निघालेच आहेत, येतीलच. आणि काकून ते ॲक्च्युली ठाण्याच्या मागेच आहेत. तसं तर त्यांना यायला फक्त आता 1 तासच लागणार होता, बट ट्रॅफिक इतकं आहे की आता पूर्ण अडकलेत त्या. तर म्हणत होतं कंटाळा आला बसमध्ये बसून बसून. तर म्हटलं हो, ट्रॅफिकमुळे तो प्रॉब्लेम तर आहेच.
आई, टिंग डॉंग.
चला दीपक आले वाटतं.
दा दा दा.
काय बेटा, कुठे चलायचं?
चल. इथे.
का ग?
हॉलमध्ये चल ना.
का बरं? कोण आलं?
आई, चल.
कोण आलं? कोण आलं?
बाबा.
बाबा आले? बर जा तुम्ही, आलेच तर.
ए, ए.
काकून ते येऊन पोहोचले तिथे. आम्ही पटकन त्यांना घ्यायला जातो. थोडासा उशीर झाला, गडबडीत गडबड निघालो पटकन. चल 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 चल, फास्ट फास्ट. यो चलो, नीट बसायचंय. ओके. तर बघा काकून ते आलेत आणि इतकं गडबडीत आम्ही आलो. आल्यानंतर ते पण थकले होते, चहा वगैरे झाला, मग जेवण झालं. आता जेवण झाल्यानंतर सगळं सामान काढलं आणि दरवर्षीप्रमाणे म्हणजे प्रत्येक काकून ते जेव्हा कधी आमच्याकडे येतात तेव्हा मी हे नक्कीच दाखवते की त्यांनी काय काय आणलंय.
इथे जाऊ दे.
तसंच यावर्षी सुद्धा, म्हणजे यावर्षी म्हणण्यापेक्षा यावेळी सुद्धा एवढं सगळं आणलंय. कांदे मी ऑलरेडी त्यांना सांगितलं होतं की माझ्याकडे खूप आहेत, तरी त्यांनी कांदे घेऊन आले. त्यांचं मन काही आवरत नाही.
इथे जाऊ दे.
आणि यावर्षी रामफळ आणले आणि आता आमच्या बागाचा खुडा पण असेल एक 15 एक दिवसानंतर. तर द्राक्षे आलेत. तुम्हाला माहितीच आहे की आमच्याकडे पिवळ्या कलरच्या द्राक्षांचा बाग आहे आणि सेम इथे पण ठेवलेत बघा वरती. तर हे काळे द्राक्षांचे 3-4 झाड आहेत ना फक्त.
तर ते पण आहे. पपयांचे झाड आहेत आमच्याकडे, पपई आणली आहे, मेथीची भाजी, कांद्याची पात आणि हा तवा. तर मागच्या वेळेस मी जेव्हा घरी गेली तेव्हाच घेतला होता, बट मी विसरून आली, तर तो पण त्या घेऊन आलाय. एवढं जड सगळं सामान घेऊन आले नाही का.
हम्म.
मग काकून ते पहिल्यांदाच मुंबईला आले. कशी वाटली काकू मुंबई?
छान वाटते पण लय लांब वाटते मला. सवय नाही ना.
लय लांब वाटलं.
हा, सवय नाही ना.
औरंगाबादला कसं 2-3 तासात पोहोचून जायचं नाही का?
3 तासात जायचे इकडं तसे 5 तास लागले.
12 साडेबाराला निघाले ना, 12:30च्या निघाला, 8 वाजता पोहोचला डायरेक्टली.
फार जीव कंटाळला होता. हा. हा.
कंटाळून गेला होता बसमध्ये.
कधीच नाही ना आले इकडं. पहिलीच वेळ आहे मुंबई भागात. <laughs>
मग रिदू, कोण आला आपल्याकडे?
आजी, दादा,
आजी. हा, अजून
आजोबा.
आजोबा,
आजोबा.
हा.
काय आणलं तुला खायला? काय काय आणलं ग?
प्रसाद.
प्रसाद आणला. आम्ही काशीवरनं काकून ते आले तेव्हा प्रसाद किंवा ते जे काही सामान काकूंनी आणलं होतं ते पण आमचं तिकडेच राहिलं होतं, गडबडीत लक्षात नाही राहिलं आणायचं, ते पण घेऊन आलं. जस्ट देवाजवळ ठेवलंय. एखाद्या दिवशी ब्लॉगमध्ये दाखवेल मी काय काय आणलं त्यांनी. तर चला
दाखव दाखव ना, आताच दाखव ना.
आण घरी रिद्वी ते दादू, आण बरं ते.
होय दादू, आण रे ते काशी.
मग गर्दी किती आहे मुंबईमध्ये?
लय गर्दी बाई.
औरंगाबादला काहीच नव्हती ना अशी?
काहीच गर्दी नाही. औरंगाबाद साधं वाटलं पण इकडं लय गर्दी वाटली मला.
तर हा लोटा आणलेला होता काकूंनी, हे काशीचं पाणी आणि यात रुद्राक्ष वगैरे. तरी हे एवढ्या सगळ्या गोष्टी आणल्या आणि प्रसाद रिद्वीने आता खायला काढलाय वरती. तर एवढं सगळं आणलं. आता बघू उद्याचं काय प्लॅनिंग आहे काय नाही. आजचा दिवस तर इथेच म्हणजे आता झोपायचंच आहे सगळं, हे फक्त एवढा सगळा पसारा आवरायचा आहे आणि झोपायचंच आहे.
याच्यात आहे
तर आता बाकीचा व्लॉग आपण उद्या कंटिन्यू करू.
प्रसाद माझा.
काय झाला?
काय आणलं? ए बापरे, एवढं सगळं आणलं तुम्ही?
कोणी घेऊन दिलं?
कोणी घेऊन दिलं?
कोणी दिलं रिद्वी?
कोणी घेऊन दिलं सांग? आजोबाने.
आजोबाने. अरे वा. चला मग आता घरी.
चला आता
हं?
आईस्क्रीम खाऊन घेऊ.
चलो
आपली चाची साईड नाही ना गॅलरी.
चल चल.
बाबा आपली आमची साईड.
आपला आहे का हे? ठीक आहे ठीक आहे, चलो चलो.
आता आईस्क्रीम खाऊन जाणार तू?
Good morning everyone. तर कालचा ब्लॉग आज मी परत कंटिन्यू करते. सगळ्यांचं आवरून झालं आहे मस्त, चहा पाणी सगळं झालं आहे, स्वयंपाक माझा बनवून झाला आहे. थोडासा शिटीचा आवाज येत असेल आणि कुकरच्या, आणि इकडे मशीन सुरू आहे त्याच्यामुळे थोडा डिस्टर्बन्स तुम्हाला होईल. आता ॲक्च्युली थोडंसं बाहेर जायचं आहे, चालू आहे काहीतरी फिरायला जायचं घेऊन काकून दादा त्यांना, तर तो काही प्लॅनिंग सुरू आहे. तर त्याच्या अगोदर 2-3 गोष्टी खूप इम्पॉर्टंट करायच्या आहेत. की फर्स्ट थिंग की माझं दळण संपलं आहे, तर ते आता ॲक्च्युली एक दोन दिवसाचं आहे, पण सॅटर्डे संडे तर आत्ताच होऊन गेलं तर मग पुढचं वीकमध्ये टेन्शन राहत नाही. तर दळण पहिले टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट दाखवायची, ती म्हणजे अशी की ठेवलं आहे तर रिद्वीच्या पूर्णांचा विचार करतोय, तर त्याच्यामुळे हा एक ड्रेस आहे, तो माझ्या मैत्रिणीने रिद्वीसाठी घेतलेला होता. तर हा ड्रेस माझ्या मैत्रिणीने लास्ट इयरला तिला 1-1.5 वर्ष झालं तेव्हा घेतलेला आणि तो फिटिंगच केलेला नाही आहे, तो जरा खूप मोठा आहे. तर असा पर्कल पोरकल जो आहे तो घेतलेला आहे, तो खूप सुंदर दिसतो. मी कदाचित या अगोदर दाखवला आहे की नाही मला माहीत नाही. तो स्कर्ट आता तिला यायला लागलं, तेव्हा जेव्हा घेतला तेव्हा तो मोठा होता. तर हा असा ड्रेस आहे. तर विचार करते हा फिटिंग करून आणावं, तर बघूया. तर फिटिंग करून आणते किंवा मग उद्या कदाचित करेल, बघूया आता कसं टाईम होतं, कारण आता जेवण करायचं बाकी आहे, मग जेवण करून आम्हाला निघायचंच आहे. तर चलो आता मी नेक्स्ट व्लॉग स्टार्ट करते. आता याच व्लॉगमध्ये कंटिन्यू नाही करत, नाही तर व्लॉग खूप मोठा होऊन जाईल. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघाल की आम्ही कुठे जातोय आणि काय काय धमाल येते, किंवा मुंबई दर्शन, किंवा आपण असं म्हणू शकतो की मुंबई काकून तात्यां ते पहिल्यांदा बघतायत, तर त्यांना कसं वाटतंय, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो टाटा, बाय बाय.